आत्ता कोरेगावच्या मैदानावरती, एम I D सीच्या मैदानावरती आपण गुलालामध्ये गेलाय, गट पास केलाय, सेमी पात्र झालाय आणि थोडक्यात आता थोड्याच वेळामध्ये आपल्या ब- बकासूरवर, आपल्या लाडक्या बक्यावरती गुलाल पडतोय. काय सांगणार?
ना आनंद आहे आज बैल परत हिंदकेसरी मैदानामध्ये राहिला.
हम्म. हम्म. आता पहिला दशम होता, आता अकरा होतोय, काय वाटते?
बघू आता या नशिबाचा खेळ आहे. एक नंबर झाला तरच आपण अकरा वेळा हिंदकेसरी म्हणणार, नाही तर नाही.
हा, झालाच की आता अकरावा झालाच आहे.
एक नंबर झाला तर हम्म.
हा, दुसरा तिसरा आला काय का नाही?
नाही मग नाही हिंदकेसरी, मग नाही लावणार,
कशामुळे, काय कारण असणार?
कारण <clears throat> एक नंबर करण त्यालाच हिंदकेसरी मान असतो, या बाकीच्यांना नसतो.
हम्म. हम्म.
हम्म.
तर मग आज अकरावा हवा हे Vikas Nale YouTube चॅनलला वाटते, तुम्हाला काय वाटते?
नाही ठीक आहे, आता कडनी कडनी गाडी लागली त्यामुळे काही सांगू शकत नाही आता पब्लिकने.
पब्लिक या ठिकाणी सगळे कितवा करेल अंदाज?
खेळणार एक दोन तीन मध्येच खेळणार.
हा,
हम्म.
तिसरा तीन पर्यंत अपेक्षा आहे.
हम्म, हम्म.
मला तर वाटते पहिला घेऊन ह्यानं साकारच करावा पहिला.
नाही आता ती तर अपेक्षा प्रत्येकाची गाडा मालकाची आहेत, प्रत्येक बकासूर फॅनची आहे, पण बघू आता नशिबाचा खेळ आहे.
हा, काय वाटतंय आतापर्यंत छोटी छोटी पोरं किंवा मोठी पण माणसं तुमच्यासोबत आता फोटो काढतात, काय वाटतं तुम्हाला?
नाही आनंद आहे, बैलामुळे प्रेम आहे आपल्यावरती, आपण बैलाची कुठेतरी सेवा करतो म्हणून आपलं नाव आहे, त्यामुळे लोक येतात आपल्याकडे फोटो काढाय.
हम्म. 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 सकाळपासून आतापर्यंत किती फोटो झाले असतील, किती मुलाखत झाले असतील?
नाही भरपूर झाले फोटो, भरपूर झाले, मुलाखती भरपूर झाल्या.
हम्म. तेव्हा असं वाटतंय का बाबा हे नको काय, किंवा पोरांना कवा नाराज वगैरे
नाही आता हे एखाद्या मुख्यमंत्र्याला बी भेटत नाही, आपल्याला बरं भेटते. प्रेम आहे बैलावरती, प्रेम आहे ना, त्याच्यामुळे भेटते आपल्याला.
का हो एवढं सगळं? हम्म. किती चाहते असतील बकासूरचे?
आज अं, प्रत्येक फार कुठ कुठपर्यंत फोन येतात, खूप चाहते आहेत असं नाही मी मोजण्या एवढे नाही.
अगणित चाहते इथं. तरी ह्या सातारा नगरीत, कोल्हापुरात, अं, ह्याच्यात, अं, कोरेगावात किती वेळा अं, बकासूर आला असेल?
हम्म. बैल तर पाच वेळा आला, त्यातल्या दोन वेळा राहिला.
हम्म.
हम्म.
तर काय जाता जाता थोडक्यात डायव्हर, आपल्या डायव्हर विषयी सांगा, कोणी गाडी आणली होती?
नाही गटाला गटाला शुभमने आणली, सेमीला परशुने आणली.
हम्म. पाठीमागच्या काही मुलाखतीमध्ये मी पण पाहिलं तुम्ही गाडी आणली होती.
हम्म.
मग अशी गाडी आणखीन पुन्हा कधी होईल का तुमच्या हातून हाणणं?
होणार की मावळ मुळशीत मीच आणतो गाडी बैलाची.
हम्म.
हम्म.
ह्यो कसा योग येतो काय?
ते अचानक ठरतं, कुठला ड्रायव्हर अवेलेबल नसेल तर मग आपण बसतो.
हम्म. बकासूरचा ड्रायव्हर होणं हे का त्याला वाटत नाही की बाबा मी हानी गाडी हाणावी हवी आणि तुमच्या वेळ आलती त्यावेळेस हाणायची, असं काय झालं?
नाही तर आमचे आम्ही मै- मैदान बघून पायरा बघून हे करतो.
हम्म.
घरची गाडी असेल तर मीच आणतो साम्राज्य आणि बकासूरची गाडी.
हम्म.
हम्म.
तर तुम्हाला आजच्या या कोरेगावच्या मैदानावरती दोन हजार पंचवीस दोन मे या मित्रांनो, तर ह्या मैदानावरती अकरावा हिंदकेसरी व्हावा यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि ही मुलाखत दिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. नाव सांगा दादा.
वैभव साळुंके.
तर आभार मानतो त्यांचं की Vikas Nale यूट्यूब चॅनलला त्यांना मुलाखत दिली. मित्रांनो, या ठिकाणी भरपूर पब्लिक आहे, पब्लिकला विचारूया तुम्हाला काय वाटतंय कितवा त्यानं आज नंबर करावा?
आज अ, आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे की बकरा बकासूर अ- अकरा वेळा हिंदकेसरी व्हावा.
हम्म आजच्या ह्या मैदानावरती त्यानं पहिला केला तर अकरावा होतो या.
हो.
काय वाटतंय बकासूरकडे बघून, कसा आहे बकासूर?
बकासूर म्हणजे सगळं आता लाखो प्रेक्षकांच्या अ, मनावर अधिराज्य करतोय.
हम्म
बकासूर सारखा बैल दुसरा नाही होणे.
हम्म
इतिहासात अ, सगळे इतिहास मोडलेत, इथून पुढे पण आणि कोण मोडणार पण नाही.
हम्म दिसाय पण छोटा आहे आणि सगळं रंगरूप पण वेगळं आहे.
हो, मूर्ती लहानपण कीर् मूर्ती लहानपण कीर्तिमान म्हणतात तसंच इथे.
हा,
तर आम्ही पण अ, खूप लांबून बकासूरला बघण्यास आम्ही महाबळेश्वरवरून आलोय.
कुठून आला बघायला त्याला? महाबळेश्वर.
हो.
काय बघितलं आता त्याला?
तर पळताना प- मैदानावर प पळताना प्र पहिल्यांदाच बघितला, खूप बरं वाटलं.
हम्म कोण कोण आलाय तिकडून?
आम्ही सगळे मित्रमंडळी.
बर, ठीक आहे, धन्यवाद तुमचं पण. जाणून घेऊया काय सांगाल बकासूर विषयी? बकासूर विषयी काय सांगाल, कसा आहे बकासूर?
काय एकदम मस्त बैल पळतो, त्याला बघायसाठी आम्ही फॅन फॉलोअर भरपूर आहे.
हम्म कुठून आला?
आम्ही इथूनच आलो, खटाव तालुका दारपुडी म्हणून तिथून आलेलो आहे बघायला.
हम्म कितवा नंबर करावा त्यानं आता काय वाटत?
एक नंबरच करावं वाटते अशी पूर्ण इच्छा आहे, कारण की त्याला सगळेजण फॅन फॉलोईंग भरपूर आहे, त्याच्यामुळे एकच नंबर करावा असं आमची पण इच्छा आहे.
हम्म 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 एक नंबर केला तर कितवा तो हिंदकेसरी होतोय?
अकरावा हिंदकेसरी होते.
काय वाटलं अकरा वेळा त्यानं हिंदकेसरी आणि बाकीचे एक दोन तर वेगळेच आहेत.
नाही बरोबर आहे, पण एक दोन पण अकरावा हिंदकेसरी म्हटल्यावर ते देवच थोडक्यात बकासूर.
हम्म हम्म.